मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरी घरच्या म्हणजे आपण घरच्या घरी तूप बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं हे मी तूप बनवलेलं आहे. चला तर मग आज आपण घरच्या घरी तूप बनवूया. मी आज तुम्हाला घरच्या घरी तूप कसं बनवायचं आणि मी हे घरचीच आपली दुधावरची साय काढून घेतलेली, ही आठ दिवसाची साई मी ही काढून घेतलेली आहे. तर तूप कसं बनवायचं ते दाखवत आहे. तर ही आता आपण मिक्सरमध्ये साय फिरवून घेणार आहोत. ही ना मी तुम्हाला सांगायचं म्हणजे आठ ते दहा दिवसाची साई आहे आणि एक रात्र याच्यामध्ये म्हणजे दही घालून इरजण घालून हे बाहेर ठेवलेलं आणि पुन्हा नंतर बाहेर ठेवलं काढून घेतलेलं आपण ते मिक्सरमध्ये काढण्यासाठी. पाहू शकता आपण घरच्या घरी अगदी सहज तूप बनवू शकतो. यामध्ये मी साय घालताना ना थोडंसं दूध पण घालत असते. हे पहा, साय काढून घेतली आहे. यामध्ये अगदी थोडं थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि हे फिरवून घ्यायचं. तर आता हे मी फिरवून घेते. हे पहा, पाहू शकता किती अगदी सहज निघालेलं आहे. किती मस्त असं आपलं हे लोणी निघालेलं आहे. हे पहा, का तुमच्याकडे जे छोटंसं टोपलं आहे त्यामध्ये आता हे काढून घेत आहे आणि आता हे राहिलेली सगळी साय मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. हे पहा, मी पूर्ण साय अशी मिक्सरमधनं काढून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता आपलं लोणी निघालेलं आहे, अगदी पटकन निघतं. पाहू शकता किती मस्त असं हे निघालेलं आहे. तर आता मी हे हे पहा असं छोट्या टोपल्यामध्ये काढून घेत आहे. मी काही हे करत नाही, लोणी काढत नाही. जेव्हा आपल्याकडे नसेल ना त्याच वेळेला मी हे करते, कारण आपण जर दुधाची सगळी साय काढली तर दुधामध्ये काहीच असे पोषक घटक राहत नाही. आणि माझे मुलं लहान असल्यामुळे मी हे अगदी माझ्याकडचं तूप संपलेलं त्यामुळं मी हे केलेलं. म्हणजे अगदी आठ दहा दिवस मी दूध गरम करून ते फ्रीजमध्ये ठेवून त्याची साई काढलेली, तेव्हा मग हे निघतं. आपल्याकडं नसेल तेव्हा हे असं घरी आपण बनवू शकतो.
तर हे पहा, आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालत आहे या लोण्यामध्ये. हे एकदा धुवून घ्यायचं. तर दोन ग्लास बसतच नाहीये, एकच ग्लास घातला आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे असं हे धुवून घ्यायचं, म्हणजे वास वगैरे काही येत नाही, आपलं तूप चांगलं बनतं. ज्यामध्ये कडवायचं आहे ना त्यामध्ये काढून घ्यायचं. तर हे पहा, मी हे पॅनमध्ये कडवणार आहे, कडवून घेणार आहोत. हे पहा, थोडंसं हलवून घ्यायचं आणि गॅस कमी करणार आहे.
केलं. होय.
अगदी थोडंसं एक दहा ते पंधरा मिनटं काय होतं असं फेसळल्यासारखं होतं, पण नंतर लगेच निवळेल. बघा आता आता मी फुल गॅस केलेला आहे. आता मी होऊ देऊया, खाली लागू नये त्यामुळे हे थोडंसं हलवायचं. हे पहा, आपलं तूप अगदी कढत आलेलं आहे. अगदी थोडंसं आता ना पाच मिनटं, हीच मेन स्टेप असते, पुढं जाऊ द्यायचं नसतं. जर थोडंसं जरी पुढं गेलं ना लगेच असं तांबूस कलर येतो आपल्या तुपाला. या स्टेपला काय करायचं, थोडासा गॅस कमी करायचा आणि मंद याच्यावर मस्त होऊ द्यायचं हे तूप. पाहू शकता बेरी असते ती खाली राहत असते, अगदी थोडी राहिलेली आहे. आत्ता वरती होती, आता हे आपलं होत आलेलं आहे. होत आल्याच्या नंतर अगोदर हे कसं वरती आलेलं हे सगळं खाली जाऊन बसतं. तर आपलं तूप आता अगदी कडलेलं आहे. हे अगदी मस्त असं हे आपलं तूप झालेलं आहे. आता या स्टेपला का तूप अगदी गरम आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी आता गॅस बंद करणार आहे आणि थंड होईपर्यंत अगदी मस्त होतं. हे पहा, तूप झालेलं आहे. हे थोडं थंड होऊ देऊ. हे पहा, आपलं तूप अगदी मस्त झालेलं आहे.
आता हे तूप आपण गाळून घेणार आहोत. हे पहा, एका ना असं स्टीलच्या बाउलमध्ये आपण हे तूप गाळून घेणार आहोत आणि नंतर अशा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार. हे पहा, पॅनला ना पकडायला आहे, त्यामुळे हे आपल्याला अगदी सहज गाळता येत आहे असं पकडून. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं हे तूप झालेलं आहे. हे आपलं तूप थंड झालेलं आहे. आता भरणीमध्ये भरून ठेवते. तुम्ही अगदी पाहू शकतात किती मस्त असं हे तूप तयार झालेलं आहे. आणि अगदी सहज आपल्याला जेव्हा बनवायचं तेव्हा आपण अगदी दूध तापवायचं, छान थंड करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. त्याला अशी मस्त अशी साय येते आणि मग ती साय आपल्याला किती तूप बनवायचं त्यानुसार तेवढ्या दिवसाची साय तशी ठेवायची फ्रीजमध्ये. आणि मग एक दिवशी त्यामध्ये संध्याकाळी इरजण घालायचं आणि ती रात्रभर बाहेर ठेवायची आणि ते आमती पूर्ण, आणि मग दुसऱ्या दिवशी आपण असं तूप बनवायचं. तर पाहू शकता किती मस्त आपण घरच्या घरी तूप बनवलेलं आहे. अगदी खूप छान होतं. आणि आपण विकतचं कोणतंही म्हटलं तरी त्यामध्ये काय असं आपल्याला मनातच असतं की यामध्ये काहीतरी मिक्स केलेलं असेल किंवा असं तरी मिक्स केलेलं असेल. त्यासाठी मुलांसाठी आपण हे असं घरच्या घरी आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा असं आपण बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं हे तूप रेडी झालेलं आहे. मी आज तुम्हाला हे तूप बनवून दाखवलेले, तुम्हाला कसं वाटलं किंवा अगदी सोपी पद्धत आहे, तर तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.